शासनाने मॉडेल शाळा स्थापनेसाठी प्रत्येक तालुक्यात पावले टाकली आहेत. सिरोंचात ही मॉडेल शाळा सुरू केली, पण इमारत नसल्याने दुसऱ्या शाळेत शिक्षण दिलं जात होतं. आज इमारत आणि लायब्ररी असतानाही तीनच शिक्षक शाळेवरती आहेत. ब्याण्णव विद्यार्थ्यांसाठी पाच वर्ग चालवले जात आहेत. यावर्षी दहावीची परीक्षा दिली, परंतु पूर्ण विषय शिक्षकांची संख्या यावेळी कमी होती असं सांगितलं जातंय. शासनाने काही वर्षापूर्वी प्रत्येक तालुक्यात मॉडेल शाळा स्थापन केली. सिरोंचात ही मॉडेल शाळा सुरू केली, पण इमारत नसल्यामुळे इतर शाळेत विद्यार्थ्यांना बसवून शिक्षण दिलं जात होतं. आज इमारत आणि लायब्ररी असतानाही शिक्षकांची संख्या तीन आहे. ब्याण्णव विद्यार्थ्यांसाठी पाच वर्ग चालवले जात आहेत. एक शिक्षिका चार महिन्यापासून रजेवर आहे. यावर्षी दहावी वर्गाची परीक्षा दिली, परंतु पाच वर्गासाठी तीन शिक्षक आहेत. गावात प्रश्न आहे की दहावी विद्यार्थ्यांना पूर्ण विषय शिकवणं शक्य होईल का? शाळेला शिक्षकांची गरज सध्या भासते.
माझे नाव संदेश राजेश मालकोरे. शाळेचे नाव model English medium high school Sironcha. वर्ग आठवी. मी मॉडेल स्कूल सिरोंचा येथे शिक्षण घेत आहो. इथे शिक्षण चांगलं आहे, परंतु शिक्षक मात्र नाही. मी गरीब शेतकऱ्यांचे मुलगा आहे. बाहेर कॉन्व्हेंटमध्ये शिक्षण घेऊ शकतो, परंतु आमच्याकडे पैसे नसल्यामुळे मॉडेलमध्ये मॉडेलमध्ये शिकायला आलो, परंतु इथे शिक्षक नसल्या नसल्याने आमच्या पूर्ण विषय होत नाही व यावर्षी मी यावर्षी दहावी वर्गाचे विद्यार्थी परीक्षा दिले, याचे सुद्धा पूर्ण विषय झाले नाही. तरी पुढच्या वर्षाला तरी शाळेला श पा शिक्षक पाठवा.
या शाळेत किती वर्ग आहे का?
सहावी ते दहावी.
तुम्हाला पूर्ण विषय होतात का?
हो.
शिक्षक आहेत का इथे शाळेत?
नाही.
मग विषय कोण घेतात पूर्ण? पूर्ण विषय कोण घेतात?
असलेले आता तिथलं ते कट करा. असलेले विषय शिक पूर्णपणे होत नाही म्हणतात.
पूर्ण विषय होतात का?
विषय नाही होत.
या शाळेत लॅब असं काही अजून व्यवस्था आहे का?
हो आहे. दोन सायन्स लॅब आहे आणि एक लायब्ररी आहे.
पण शिक्षक नाही,
नाही, तीन आहे फक्त.
फक्त तीन शिक्षक.
हो.
मग तीन शिक्षक तुम्हाला पूर्ण विषय शिकव शिकवतात का?
नाही, फक्त ॲडजस्ट करून शिकवतात आता.
मग पुढच्या वर्षी तू या शाळेत राहणार का जर शिक्षक नसले तर?
नाही.
जर शिक्षक आले तर?
राहते.
या शाळेबद्दल तुला काय बोलायचं आहे?
शाळेमध्ये सगळे फॅसिलिटी तर आहे, तर शिक्षकांच्या माहीत माहीत मात्र नाही आहे. तर सरकारला मी विनंती करतो की आम्ही सगळे पुढच्या वर्षी आम्हाला शि- शिक्षक पाहिजे.
शिक्षक नाही. हां.
इथं होत नाही सब्जेक्ट. आमचे सर तिघे सर ॲडजस्ट करून शिकवतात, पण सरकारला आम्ही विनंती करतो की आम्हाला पाहिजेच.
Shyam Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.